इथं गावात आहे, सांग म्हणायचं नाही तू कोणाला काय. तुला सांगतोय तुला पुढे नीट कर, नीट काही कर, बोलू नाही तुला, पण आज सांगतो तुला मी. आणि माझ्याशी गाठ कर ना, कुणाला सोपं नाही गावात. वाटच लावल्या कधी तुम्हाला मी सांगतो. हे काय असतं की याच्याने जाताना इलेक्शन होऊन जाईल झक तुम्हाला आई बाप, तुम्हाला माझ्याशिवाय कोण नाही गावाला आई बाप प्रपंचात. दातात गुंतल्यानंतर माझीच मदत लागते ह्या सगळ्यांना. लागते का नाही तुला मदत? लागते का नाही सांग. काय तू जाशील घर गंमत करून? नाही नाही, सांगतो तर ते सांगतो.
नाही नाही, काय मी तर काय बोललो का तेव्हा?
एक मिनिट तू सांगतो, तू नीट बस, लय जास्त करू नको, मस्त माही करू नको.
काय
सापडला तुला तुला हो, सांगतोय तू नीट झक मार, नीट तुला सांगतोय.
नाही, काय केलंय मी त्यांना?
तू काय तरी म्हणल्याशिवाय
हा तू नीट
अरे गावात
काय म्हणलोय?
राहायचं विरोध करू नको माझ्या
झक मार, तुला लाज कधी वाटत हराम करतो तो लय मोठा वेळ.
अहो नाही,
मामाला लय विरोध करू नको माझ्या.
तसं म्हणल्याशिवाय
आहे का माहिती?
ना आला का तुला घंटा कोण विचारणार आहे तुला हराम कर.
एवढं मामा पिसळत नाही कोणा कधी गावात.
मला मला करू नको, तू अजून नीट झक मार तुला सांगणार तर झक मारे तुला हे करेल तुला सांगतो. माझ्याशी गाठ आहे ही झक मारे प्रत्येकाच्या हातात गुंतल. तू कोण आला ना आला का येणार मतदानापुरतं गोड बोलणार, 40 लोकांना नोकरीची आहे मीच दाखवणार.
बेकारी केली तो गावात बरं का, तो एकलेनीच.
हो बरोबर आहे. ए वाट्या मावर बस काय बोलतो माझं हो त्याला, हो त्याला बोलू त्याला त्याला बोलावं लागेल त्याला.
हा, एकल्याने तो बेकारी केल्या. ए गोतम थांब. का एकल्याने तो गाव बेकारी केली, अख्खं गाव मामा जिल्हा मागाय, जिल्हा जिल्हा मागाय.
एवढं सगळं कोण करतो आराम कर सानंतर कोण येणार तुझा?
हो का आम्ही मतदान करतो माणसाला फेटावता काय?
ए काय करू, काय काय करू, अजिबात काय करू नका बस.
ए ते मागवतो तू, आम्ही बोलतोय, आम्ही बोलतोय का बस मतदान
काय काय झालं?
काय करू, काय करू, काय करू नको का बस, कोणी काय बोलू नका त्याला.
करून आलो आम्ही. शांत बस थांब. तू तर असा कसा काय आहे?
गावाची बेकारी केली ना आला का नाश्ता मना करतो सगळीकडे.
हा
500-400 लोकांना नोकऱ्या बिकऱ्या
5 मिनिटात धंदा बंद करायला नाही करायला ना आमच्या मामाला विरोध चालतो
आपण काय बोललो तिथं?
तू झक मारेल तू जाय मार खाशील तुला सांगतो तुला.
म्हणल्यावर. जातो तुझा तुझा आता जातो जातो
जा तिकडं.
जाणार आता.
जा. मांडव काय टाकतोय, काय काय करतोय, पत्रिका काय करताय का तुम्ही नाटक मामाच्या मोर जिल्हा हलवलाय मामाने.
गावात
मी आज बोलतो बाकी घेऊन, पण तुला किंमत गावात देऊ देतो नाही. मामा समोर सांगतो तुला, कुणाला सांगायला सांग. काय गप म्हणजे? हा काय गप म्हणजे म्हणजे काय? माझ्या मामाचा हिरमट करतो काय तू?
ए गबा बोल त्याला, बोलून दे.
माझ्या मामाचा हिरमट करतो
जा त्याला.
मी कुठं काय म्हणलं तेव्हा?
मग जाऊ द्या म्हणल्यावर अजिबात हे करायचं ना.
मामा आहेत, मामा आहेतच की.
तू ना तू जर आज कोण मस्ती केली ना तुझी मस्ती उतरेल तुला सांगतो, तुला सांगतो. कोण तुझ्या कोण येणार नाही बारामध्ये कोण येणार नाही माझ्याशिवाय कोण नाही.
तू शांत बस.
ए तुम्ही कशाला लागले, तुम्ही कशाला लागले इकडं?
ए पळा तुम्ही, ए जावा.
तुम्ही येऊ नका. तू नीट वाग, नीट वाग. तुझी लायकी काय तुझी बघ. हराम तसं आनंद तुझा बाप ह्यांना कोणाला मदत करणार, मीच मदत करणार आहे सगळ्याला. कोण ह्यांना मदत, मीच करणार आहे मदत. जागेवर झक मार तुझी तिकडे, झक मार. इथं पळू नका. मार तुला, तुला मार्ग दिला तर तुला कोण येणार, तुझ्यासाठी कोण येणार नाही तिथं. तुला दिलं तरी ग बाई मार
टाकून त्याच्यावर. तू का बस, तू का बस, तू शांत बस. आम्ही बोलतोय शांत बस तू.
ना का तुला झकमारी.
जा जा तू.
गावात राहतो कुठे एक ऐकलं
ए, जा की, का थांबताय मामाच्या मोर? चल जा. तुझी एकला विरुद्ध चाललेला आहे का ह्याच्यात?
पैसा मादर तुझी करतोय हा एकला चला.
एकला विरुद्ध चाललाय, बाकी काय नाही.
गावाची वाट लावली सगळ्या. रामखोर लाज कशी मादर लवकर जरा एक तो त्याला बरं का ह्याचे आता बघतो सर. अरे माझं माझं प्रत्येकाला सहा नंतर कोण आहे तुला? कोण गावाला सहा नंतर कोण आहे गरिबांना? माझ्याशिवाय कोण नाही.